नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. 5 ऑक्टोबर रोजी कल्याण विश्रामगृह येथे ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ वानखडे यांच्या आदेशाने महाप्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर हिवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाप्रदेश सचिव योगिता मुकुंद जोशी यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव व भगिनी यांनी पक्षात प्रवेश करून त्यांना जिल्हा, विधानसभा व वार्डाच्या विविध पदी नियुक्ती देण्यात आल्या. यावेळी यवतमाळवरून आलेले महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीचे संस्थापक अध्यक्ष अयूब शेख व प्राध्यापिका मंजुषा तिरपुडे यांनी पक्षाला जाहीर पाठिंबा देऊन संघटना पूर्णपणे आपल्यासोबत आहे. यावेळी त्यांचा सत्कार राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीचे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की सरकारच धोरण बेरोजगार, निराधार, शेतकरी व कष्टकरी कामगार यांच्या विरोधातलं आहे. या चुकीची धोरणाविरोधात ठाम भूमिका घेऊन सरकारला जाब विचारण्यासाठी पक्षासोबत आमची संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर जनजागृती करण्यासाठी सदैव सहकार्य करेल. यानंतर पक्ष प्रवेश देऊन नियुक्ती देण्यात आल्या. 138 विधानसभा सचिव राहिल जमादार, 138 विधानसभा अध्यक्ष अल्ताफ साबीर खान, 138 सरचिटणीस मिहिद्दीन शेख, जिल्हा उपाध्यक्ष सईद शेख, 138 उपाध्यक्ष अल्तामेश साबीर खान, जिल्हा उपाध्यक्ष संदीप रवींद्र पंडित, 138 विधानसभा संघटक शोएब शेख, जिल्हा उपाध्यक्ष संजय सोनवणे, वार्ड अध्यक्ष गोविंदवाडी शेख मॅडम, महिला जिल्हाध्यक्षा ज्योत्स्ना साबळे अध्यक्षा आणि सर्व नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांना पक्ष सूचना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ वानखेडे यांनी दिल्या, त्या सर्वांना अंमलात आणावे आणि तन मन धनाने पक्ष वाढवावा अशा सूचना देण्यात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी यांना देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ वानखेडे, महाप्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर अंबादास हिवाळे, महाप्रदेश सचिव योगिता मुकुंद जोशी, महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीचे संस्थापक अध्यक्ष अयूब शेख व प्राध्यापिका मंजुषा तिरपुडे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.